तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपल्या सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. ते श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत. तर I know, मला माहिती आहे तुम्ही काय विचार करताय की खूप दिवसातून हिचा ब्लॉग येतो आहे. खरं तर जवळजवळ मी व्हिडिओ टाकणं बंदच केलं होतं, पण आपले बरेचसे कमेंट आले, काही जणांचे फोन कॉल्स आले की का तुम्ही व्हिडिओ बंद करताय आणि का तुम्ही व्हिडिओ बनवणं बंद केलं आहे की काय, आमच्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आला आहे की तुमचं नोटिफिकेशन वगैरे येत नाही आहे. पण मी खरं तर व्हिडिओ बनवणं वगैरे बंदच केलं होतं, कारण माझी खूप धावपळ ओढाताण होत होती. आणि बरेच जण मला म्हटले की ताई असं करू नका, कारण तुमच्यामुळे आम्हाला गावाकडची हाल हवा कळते. आम्ही इथं गावात राहिलो नसलो तर इथल्या चालीरीती परंपरा काय आहेत, काय काय कशा गोष्टी असतात हे सगळं आम्हाला तुमच्यामुळं समजतं. आणि तुम्ही व्हिडिओ बनवणं चालू ठेवा. घरच्यांचंही म्हणजे सर असतील, माझी मम्मा, बहीण, हे सगळ्यांचंही मत तेच होतं की बाई तू असं अचानक बंद करू नको, तुला जेव्हा जमेल तेव्हा व्हिडिओ बनव, पण व्हिडिओ अपलोड करणं काही बंद करू नको, चॅनल हे चालूच ठेव. सो म्हटलं चला जसं जमेल तसं आपण अपलोड करू. म्हणून म्हटलं चला आज स्टार्ट करू. आज दुपारची वेळ आहे आता तरी मे बी 1:30-2 वाजलेत आणि आता जेवण खाणं आवरलेलं आहे. थोडंसं वरती येते मी ह्या वेळेस राजवीला झोपून. आणि तुम्हाला म्हटलं तसं मी आता ब्लाऊज शिवायला स्टार्ट केलेले आहेत. एक 2-3 माझेच मी ब्लाऊज शिवलेले आहेत सिम्पल. आणि आता अस्तरवाला एक घेतलेला आहे शिवायला, नेटमध्ये कपडा आहे त्याचा. तर असं रुटीन असतं. तर थोडंसं राजवीर ही खूप नटखट झालेला आहे, त्याला हँडल करत करत हे माझं काम असतं. कधीतरी आत्ती त्याला बालवाडीमध्ये घेऊन जातात, तर दुपारी तो बालवाडीतून आला की थोडंसं झोपतो, मग मी माझं मशीन काम मग चालू होतं. खरं तर यूट्यूब चॅनल म्हटलं की व्हिडिओ हे टाईम टू टाईम अपलोड होणं खूप गरजेचं असतं, जे माझ्या हातून बिलकुल होत नाही आहे. मग कसं होतं की कुठंतरी निगेटिव्ह एनर्जी येत राहते की अरे बापरे हे आज आपलं काम होतं किंवा हा आपल्याला व्हिडिओ आज अपलोड करणं खूप गरजेचं होतं, ते झालं नाही. मग थोडंसं निगेटिव्ह एनर्जी मनामध्ये राहिली ना, उगाच मग ते नाराज होतं मन आणि अपसेट होते मी थोडीशी. आणि मग म्हटलं नाही, हे मला खरंच जमण्यासारखं नाही आहे आणि मी आपलं सगळं वर्क आपलं हे मशीनमध्येच म्हणजे मी स्वतःला झोकून देते असं मी ठरवलेलं होतं. पण सरही बोलले की तू तुझा हा प्रवास कंटिन्यू ठेव, निदान तुम्हाला जमेल, तुला वाटेल की बापरे ही मुवमेंट खूप छान आहे, ही लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे किंवा याचं खरंच आपल्या एक समाजाला यातून काहीतरी प्रेरणा घेण्यासारखं आहे, असं जेव्हा तू एखादी मुवमेंट तुला वाटते ना की तेव्हा तू ते त्याच्याविषयी व्हिडिओ बनव, त्या लोकांपर्यंत पोहोचव, किमान यासाठी तू तुझं यूट्यूब चॅनल चालू ठेव, असे ते सरांनी मला सांगितलं. आणि सो आपले कमेंट्स, आपले फोन्स यावरून ठरवलं की चला व्हिडिओ आपल्याला जमेल तसे आपण अपलोड करू. मध्यंतरी खूप लाईफमध्ये खूप छान छान गोष्टी घडलेल्या आहेत.
मी जेव्हा माहेरी गेले होते, मला वाटतं एक 3-3.5 महिने झाले असतील, तेव्हा मी व्लॉगमध्येही सांगितलेलं होतं की आमच्या घरी एक छोटासा फंक्शन झालेला आहे. पण मी लगेचच त्या बाबतीत सांगू शकत नाही, कारण एखाद्या आनंदाची गोष्ट असेल तर आपण त्याला खूप जपतो. त्यामुळे मी तेव्हा ती शेअर केली नव्हती, पण योग्य वेळ आल्यानंतर तुमच्याशी ती जरूर शेअर करेन मी सांगितलेलं होतं. सो माझी भाऊजं आहे निकिता, तिला तर तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलाच आहात. तर तिच्याही आणि ओमीच्या लाईफमध्ये क्यूटसी बेबी आलेले आहे, बेबी गर्ल आहे आणि खूप छान आहे प्रिन्सेस. तर तिचाही मी म्हणजे व्हिडिओ नक्कीच बनवेन, ती ज्यामध्ये असेल असा तिला तुम्हाला पाहता येईल. सो मला वाटतं ना 26 की नाही, मला वाटतं 21 जुलैला तिची डिलिव्हरी झाली आणि हां मागच्या वेळेस 21 किंवा 22 असं असेल. आणि खूप छान आहे बेबी. मी खूप खुश झालो. भाग्यश्रीला आणि मला पहिल्यांदा आत्ती होण्याचा मान मिळाला आणि किती वजनदार वाटतं ना आत्ती होणं, पण खूप छान फील आला मला आणि खूप खुश होतो आम्ही घरचे. आणि ईश्वर कृपेने सगळं सुखरूप व्यवस्थित पार पडलं आणि काही क्रिटिकल होती कंडिशन, पण सगळं स्वामी कृपेने सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि नक्की मी तुम्हाला मी त्यावेळीही मला वाटतं ना छोटे छोटे व्हिडिओ घेतलेले आहेत, कारण मी जरी व्हिडिओ टाकणं बंद केलं असलं तरी त्यावेळी मी नक्की ठरवलेलं की मी व्लॉगमध्ये सांगितलं की योग्य वेळ आल्यानंतर मी ही आनंदाची बातमी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर त्यावेळी मी छोटे छोटे क्लिप घेऊन ठेवलेले आहेत, फक्त मला ते अपलोड करता आले नाहीत. तर याच व्हिडिओमध्ये मी ते हे क्लिप टाकेन, छोटेसे घेतलेले आहेत. म्हणजे मला वाटतं सकाळी असंच तिला चेकिंगला नेलेलं होतं डॉक्टरांकडे, की असं काही ठरलेलंच नव्हतं. खरं तर तिचे सीझर झालेलं आहे आणि चेकअपसाठी गेलेले होते, डेली रुटीन चेकअप होतं. आणि मला वाटतं तिचे 9 महिने कंप्लीट झालेले होते आणि वरचे काही दिवस राहिलेले होते आणि ते गेले होते. आणि सकाळी पप्पांनी आम्ही गेल्यामुळे फिश वगैरे आणलेले होते, मग ते फिश फ्राय वगैरे सकाळी चाललेलं होतं आमचं. आणि सगळे दवाखान्यात गेलेले होते, मम्मी, ओंकार आणि निकिता असे सगळेच फोर व्हीलरनं गेलेले होते. आणि आम्हाला असं गृहीतच नव्हतं की हां आज हो म्हणजे आज काय आहे किंवा सीझरला लगेच घेणार आहेत वगैरे, पण तिथली ती सिच्युएशन पाहून डॉक्टरांनी लगेच ते सीझरला घेतलेलं होतं. आणि आम्ही मग <laughs> गुड न्यूज समजले समजले आम्ही खूप खुश झालेलो होतो. आणि त्यानंतर मी राजवीला वगैरे किंचला घेऊन ना मग ऑटोने गेलो आणि तिथं मग बेबीला पाहिलं, खूप जाम खुश झालेलो होतो आम्ही. सो तो व्हिडिओ मी इथेच याच व्हिडिओमध्ये अपलोड करेन.
सो असं <laughs> आजचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर असंच काहीसे छान मुमेंट असतील माझ्या आयुष्यातले, काही आनंदाचे क्षण असतील आणि मला वाटलं की हां, हे मी काहीतरी वाचलं आहे आणि यातून लोकांनाही प्रेरणा मिळेल, त्यांनाही पॉझिटिव्ह एनर्जी येईल, असे काही क्षण असतील, काही गोष्टी असतील तर ते मी तुमच्याशी शेअर करेन. पण इतकंच की डेली व्हिडिओ येणं थोडंसं कठीण आहे, त्यातूनही मी प्रयत्न करेन आणि तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेन. सो <laughs> आतापर्यंत प्रेम दिलं तसंच प्रेम ह्याही व्हिडिओला द्या. सो भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि पुढेही क्लिपही पहा. Bye, take care. आम्ही कुपवाडला गेल्यानंतर पप्पांनी खूप सारे असे फिश आणलेले होते. फिश म्हटलं की राजवीर आणि किंजलचा आवडीचा विषय आणि मेन म्हणजे यामध्ये बिलकुल काटे नव्हते. सुरुवातीला मी मासे हे राजवीरसाठी मिठातलेच थोडासा नॉर्मली मसाला लावून भाजते.
आले मी खाली आहे, व्हिडिओ घ्यायला लागलोय. मी खाणार की आता.
तुम्ही जर टोमॅटो सॉसबरोबर फिश कधी ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करून पहा. खूप अलग टेस्ट आहे, खूप भारी लागतं. तर इकडे पहा, राजवीरचे बाबा कसे राजवीरला मासे चारतायत.
राजवीर कसा आहे मासा? इकडे बघ, छान आहे, छान आहे का? छान आहे.
सो आम्हाला जशी गुड न्यूज समजली तसे आम्ही फटाफट ऑटोमध्ये बसलो. तर राजवीर पहा तुम्हाला हाय करतोय. तर आम्ही तिघंही आता निकिताला आणि बेबीला पाहायला चाललेलो होतो. खरंच आम्ही सगळेजण जाम खुश होतो, कधी एकदा बेबीला घेतोय असं झालेलं होतं. तर फायनली <laughs> आत्तूबाईनं बेबीला घेतलेलं आहे.
आयर बियर काय करू नका.
नाही करणार ग, कर ग, कर ग चुम्मा.
माझी गुंडी ग. नो ग गो, नो गो, नो. मी एवढी कडक आत्ती नाही.
ऐकलं बाई आता.
आजीच पाहिजे म्हणते.
हो, नाही नाही.
होय, आजीसोबत पाहिजे म्हणतोय. हो ग.
आवाज तरी ऐकला.
चमन, ए पिल्लू, पिल्लू, काय झालं बघू.
खरंच आज मी खूप खुश आहे. आम्ही लेकी नांदायला बाहेर पडलो, पण तिथं आमची जागा भरून काढलेली आहे. आणि खरंच या व्हिडिओच्या थ्रू मला एक मेसेज द्यायचा आहे, ते म्हणजे लेक म्हणजे भरल्या घराची शोभा, लेक म्हणजे रित्या घरातील उणीव, लेक म्हणजे सुखाची चव आणि लेक म्हणजे पहाटेची नाजूक दव. तर आजचा कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये जरूर कळवा.